नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्हाला मी आज खोबऱ्याचं म्हणजे जे ओलं खोबरं असतं किंवा तुमचं कशातून समजा काही फोडलेलं जर खोबरं हे राहिलं असेल ना, तर त्याच्यापासून लाडू कसे तयार करायचे ते आपण पाहूया. ते खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे तूप टाकून, आणि नंतर भाजत आलं की त्याच्यामध्ये गूळ टाकायचा खिसून, आणि तुम्हाला वाटलं तर इलायची पावडर, सुंठ पावडर तुम्ही टाकू शकताय, पण एकदम भारी लागते. तर पहिल्यांदा व्यवस्थित खोबरं भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर भाजत आल्यावर मग गूळ टाकायचं. तर तुम्हाला मी त्याची रेसिपी दाखवत आहे, तर ते तुम्ही बघा. असं भाजून घ्यायचं, पहिल्यांदा व्यवस्थित भाजून घ्यायचं, एकदम खरपूस भाजून घ्यायचं छान पद्धतीनं. आणि ह्याच्यात पहिल्यांदा थोडं हलवायचं आणि त्याच्यानंतर तूप टाकायचं आणि मग भाजून घ्यायचं. मी आता तुम्हाला परत भाजल्यावर त्याचा कलर दाखवते. हे बघा, कलर आलाय. तर हे असं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण गूळ टाकायचा आणि गूळ टाकल्यानंतर हलवून घ्यायचं, सारखं हलवत राहायचं त्याला. गूळ मिसळल्यावर आणखीन भाजून घेतले, तुम्ही बघू शकताय की कलर कसा आलाय ते. आणि आणखीन ह्याला थोडंसं हलवत राहायचं. मग गूळ ही बारीक करून घेतलाय मी आणि व्यवस्थित हे करायचे. त्याच्यानंतर असं तुम्ही बांधू शकता. आणखीन थोड्या वेळ हे करायचे, थोड्या वेळ हलवत राहायचे, करपून द्यायचं नाही. हे असं बघू शकता तुम्ही. आता ह्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं कोमट, आणि त्याच्यानंतर बांधायचं. गरम गरम लय पोळल त्याच्यासाठी. तर एकदा करून बघा, कसा वाटला व्हिडिओ तो पण सांगा. आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नंतर अशाच व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत नमस्कार.